सध्या उष्णतेमुळे काकडीची मागणी वाढल्याने शेतकऱ्यांना मात्र सुगीचे दिवस आलेत. नांदेडमध्ये सध्या काकडी 80 ते 100 रुपये किलो इतक्या दराने विक्री होत असल्याने काकडी उत्पादकाला चांगलाच फायदा मिळत आहे. नांदेडच्या सुजलेगाव इथल्या हनुमंत तांदळे या शेतकऱ्यांची 20 गुंठे क्षेत्रात काकडीच्या वेलाची लागवड केली होती. त्यातून आता दररोज 90 किलो काकडी विक्रीसाठी निघत आहे. त्यातून या शेतकऱ्याने चांगलेच आर्थिक उत्पन्न होत असल्याने आता समाधान व्यक्त केले.
हनुमंत नागराव तांदळे आहे, मौजे सुजलेगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. हे माझ्या शेतामध्ये काकडीचं लागवड केलेलं आहे. माझ्या काकडीला भरपूर उत्पन्न भेटत आहे. आता हे उन्हाचं प्रमाण असल्यामुळे माझ्या काकडीला भरपूर भाव येत आहे. 80 रुपये किलो ह्या भावाने माझी काकडी जात आहे. तरी बाजारपेठेमध्ये आमच्या काकडीला भरपूर मागणी आहे. आम्ही बाजारपेठ करतो. देगलूर, मुखेड, बिलोली, नायगाव, कारेगाव ह्या बाजारपेठेमध्ये आमची काकडी असं भरभरून हे जात आहे. ही काकडी 20 गुंठ्यामध्ये आहे आणि 20 गुंठ्यामध्ये काकडीची जात आपली क्रांती जात आहे काकडीची. ह्यासाठी आपली इन्कम भरपूर आहे.
खर्च किती झाला?
खर्च हे 7 ते 8 हजार रुपये खर्च झालेला आहे आपल्याला. इन्कम असं आपल्याला डेली म्हणलं तर 80-90 किलो आपल्या वावरातून काकडी निघते हो, रोजची.
दररोज.
हो सर, आपण ह्या काकडीला उष्णतेमुळे आपल्याला हे काकडी थंड आहे आणि आपल्याला खाण्यासाठी थंड आहे, राहण्यासाठी आपल्याला हे काकडी खाल्ल्याच्या नंतर असं थंड वाटते. त्यामुळे आपण काकडीसाठी उष्णतेमुळे आपल्याला चांगला भाव भेटलेला आहे. आपण हे काकडी लोकांसाठी आपण काही कीटकनाशक फवारल्यामुळे आपण हे धुवून लोकांना धुवून ग्राहकांना आपण विकण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त केलेला आहे आणि फ्रेश काकडी धुवून आपणच लोकांना देण्यात येत आहे. आमचं दररोजचं इन्कम आहे 7,200 रुपये. आमच्या 90 किलो काकडीमुळे गेल्यामुळे 80 रुपये भाव लागते आणि त्याचं प्लस बरोबर केलं तर 7,200 रुपये आम्हाला इन्कम भेटत आहे रोजचं. आपण जर योग्य नियोजन केलं तर आपल्याला ही योग्य काकडीचं हे भेटेल, कारण का उष्णतेमुळे आपण ऊन असल्यामुळे काकडीची लागवड केली आहे, त्याच्यामुळे योग्य नियोजन झालेलं आहे. दुसऱ्या शेतकऱ्यांनी पण योग्य नियोजन.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.